तुमच्या गावच्या तुमच्याच बातम्या पहा फक्त बी के नाईन न्यूजवर. लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. B K nine news.
Niphad तालुक्यातील नैताळे येथे मतोबा महाराजांच्या मूर्तीची झालेली चोरी अद्याप उघडकीस न येताच ग्रामस्थांचा संताप उसळला आहे. अवघ्या महिन्याभरात मतोबा महाराजांची यात्रा होत असताना आठ दिवसांपूर्वी झालेल्या चोरीचा तपास लागला नसल्याने आज भाविकांनी नाशिक छत्रपती संभाजीनगर महामार्ग रोखला. तातडीने तपास लावा, मतोबा महाराज की जय अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. दीड तास चाललेल्या या रास्ता रोकोमुळे महामार्गावर वाहनांच्या दुतर्फा मोठ्या रांगा लागल्या. विशेष म्हणजे आंदोलकांनी ॲम्ब्युलन्सला तात्काळ मार्ग देत आपली भावना शांततेत व्यक्त केली. प्रशासनाने तातडीने तपासाचा शब्द दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. ग्रामस्थांचा एकच आग्रह, मतोबा महाराज मूर्ती चोरी प्रकरणी दोषींवर तातडीने कारवाई करावी.
होती दानपेटी ती विहिरीत सापडली आणि जे डॉ डॉग स्क्वॉड आणून त्यांनी सर्व चेक केलं, तरी पण गावाच्या भावना लक्षात घेता आणि सर्व ग्रामस्थ, सर्व भाविक, तर त्यांनी त्यांनी असं सा- सांगण्यात आलं की प्रशासन आपल्याला मदत करत नाही, म्हणून आपल्याला प्रशासनाला जागा करण्यासाठी आपल्याला रस्ता रोको करणं हा पर्याय आहे. म्हणून गावा सर्व ग्रामस्थ आज रस्त्यावर बसून हा रस्ता रोको करत आहे. माझी प्रशासनाला एवढीच विनंती आहे, आमच्या भावनेचा आदर करून प्रशासनाने आमचा देव आम्हाला सापडून द्यावा, कारण या देवाची यात्रा पौष पौर्णिमेला सुरू होणार आहे. तरी माझी प्रशासनाला विनंती आहे की सर्व ग्रामस्थांच्या वतीनं की आमचा देव आम्हाला सापडून द्यावा. आम्हाला तुम आमचा तुमचा बांधाला बांध नाही, तरी पण आम्ही सर्व तुम्हाला सहकार्य करू, तुम्ही आम्हाला सहकार्य करा, हीच या ठिकाणी विनंती करतो ग्रामस्थांच्या तर्फे आणि थांबतो.
बी के नाईन मराठीसाठी अरुण खांगड, लासलगाव.